शेतकरी मित्रांनो नमस्कार, borgave Technology आपले स्वागत करतो. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांचं एक मी ऑब्झर्वेशन पाहिलेलं आहे की दहा दिवस झाले, पंधरा दिवस झाले की शेंडा कट करायचं. ह्याचे बरेच लोक यूट्यूबला व्हिडिओ टाकतात, फेसबुकला टाकतात आणि बऱ्याच लोकांचे ह्या बाबतीत फोन पण येतात की आता शेंडा मारायला सुरुवात करू का. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, हा कोणताही प्लॉट किंवा borgave Technologyच्या माध्यमातून गेले तेरा तेरा वर्ष एकाही ठिकाणी आपण शेंडा न मारता सगळी प्लॉट पिकवलेले आणि एकरी चाळीस टनाचं उत्पादन आपण घेतलेलं आहे. हा प्लॉट पाहू शकता तुम्ही, ह्या प्लॉटला दोन सेटिंग पडलेले आहे शेतकरी मित्रांनो. आता ह्या ठिकाणी शेंडा मारायची काही गरज आहे का मला सांगा. शेंडा तर त्याचं त्याचं चालू आहे, त्याची त्याची वाढ व्हायची चालू आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, बाय कॅल्क्युलेशन जर आपण बघायला गेलो आपण एक एकरमध्ये पाच बाय एक किंवा पाच बाय सव्वा हे रिकमेंडेशन करतो आपण, कारण का पुढं जाऊन सनबर्निंगचा प्रॉब्लेम व्हायला नको आणि पटकन सेटिंग व्हावं हा महत्त्वाचा उद्देश असतो आपला. दुसरं महत्त्वाचं की समजा आठ हजार आपण जर का वेली लावल्या तर एका वेलीला दोन सेटिंग तर आपण ग्राह्य धरतच असतो, म्हणजे सोळा हजार सेटिंग पडले आपल्याला. पण सोळा हजार नकोच आहेत आपल्याला, एकरी दहा हजार सेटिंग पाहिजेत आपल्याला. आणि दहा हजार सेटिंग तीन ते चार किलोचं एक फळ मिळालं दहा हजार सेटिंगचे आपल्याला, तरी आपण तीस ते चाळीस टनाला आपण पोहोचतो. साधं सिंपल कॅल्क्युलेशन आहे. मग एवढं करून जर का आपण आठ हजार रोपं लावले असली तर शेंडा मारायची काही गरज नाही आहे आपल्याला. आणि समजा की ह्या एका वेलीला समजा दोन सेटिंग पडलेले आहेत आणि आपण इथं शेंडा मारून काय त्याला चार सेटिंग काढायचे आहेत का आपल्याला, किंवा चार हजार रोपं लावून एका वेळेला चार फळं जर का तुम्ही घेतली तर चार फळं पोचणं सोपं सोपं आहे का एका वेळेला दोन फळं पोचणं सोपं आहेत? कधीही हे करा की एका घरामध्ये एका नवरा बायकोना चार मुलं असले तर त्यांची तापत्रा जास्त होणार आहे का एका नवरा बायकोना दोन मुलं असले की त्यांची तापत्रा कमी होणार आहे? ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करा, चुकीचे प्रॅक्टिस करू नका. जरी तुम्ही शेंडा मारला तर लगेच तिथे एक चांगल्या फंगिसाईडचं औषध घेणं हे पण गरजेचं आहे, कारण का भविष्यामध्ये गमोसिससारखा जो प्रॉब्लेम वाढत आहे ह्या सगळ्या गोष्टीला हे असे प्रॅक्टिस चुकीचे करून आपण आणि जरा बोलवत असतो, तर असं करू नका. हा या प्रॅक्टिसमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे उत्पादन मिळू शकतं. फक्त चांगलं शेड्यूल, चांगले हार्मोन्स आणि चांगल्या गोष्टी यूज करा, नक्की तुम्हाला चांगलं उत्पादन मिळू.